पुस्तक भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. उपासकासाठी नियम. एक. धनवंतासाठी विनय. दारिद्र्यात धन्यता मानावी असा कधीही भगवंतांनी दारिद्र्याचा गौरव केला नाही. दोन. त्याप्रमाणेच दारिद्री माणसांनी आपल्या दारिद्र्यात समाधान मानावे म्हणजे पुढे त्यांना सारी पृथ्वी लाभणार आहे असे कधीच शिकविले नाही. तीन. उलट संपत्ती ही स्वागतार्ह आहे असे ते म्हणतात. एका गोष्टीवर मात्र त्यांचा कटाक्ष होता आणि तो म्हणजे संपत्ती ही विनयशासित असली पाहिजे. दोन. एक. एकदा अनाथपिंडक भगवानाकडे आला आणि त्यांना अभिवादन करून सन्निध बसून म्हणाला, गृहस्थाला स्वागतार्ह, सुखकर आणि पथ्यकर, परंतु त्याला दुष्प्राप्य अशा कोणत्या गोष्टी आहेत? दोन. भगवंतांनी उत्तर दिले, या गोष्टीपैकी सन्मानाने धन संपादन करणे हे प्रथम आहे. तीन. दुसरी गोष्ट म्हणजे आपले आप्तेष्ट सुद्धा सन्मार्गाने धन संपादन करीत आहेत याची काळजी घेणे. चार. तिसरी गोष्ट म्हणजे दीर्घायू होणे. पाच. या जगातील स्वागतार्ह, सुखकर आणि पथ्यकर अशा या तीन दुष्प्राप्य गोष्टी मिळविताना सद्गृहस्थाने चार अटी पाळल्या पाहिजेत. या चार अटी म्हणजे श्रद्धा, सदाचार, औदार्य आणि प्रज्ञा यांच्या सौभाग्याने संपन्न होणे. सहा. श्रद्धारूपी धनाने संपन्न होण्यासाठी तथागतासंबंधीचे सर्वश्रेष्ठ असे ज्ञान झाले पाहिजे. या ज्ञानाने त्याला हे भगवान अहत आहेत, सम्यक सबुद्ध आहेत, विद्या व सदाचरण संपन्न आहेत, विश्वाचे जाणकार आहेत, अतुलनीय आहेत, हे दुर्दमनीय मनुष्यांना वळण लावणारे सारथी देव मनुष्याचे गुरु आहेत असे उमगले पाहिजे. सात. सदाचाराने अथवा शील सौभाग्याने संपन्न होणे म्हणजे हिंसा, चोरी, व्याभिचार, असत्य भाषण, सुरापान यापासून परावृत्त होणे. आठ. औदार्यरूपी सौभाग्याने संपन्न होणे म्हणजे गृहस्थाने आपले मन कंजूसपणापासून मुक्त करून औदार्याने आणि मुक्त हस्ताने दान करण्यात आनंद मानावयास शिकणे. लोकांनी त्यांच्यासमोर हात पुढे करावा आणि त्याने सहजपणे दान द्यावे अशी योग्यता त्यांच्या अंगी आली पाहिजे. नऊ. प्रज्ञारूपी सौभाग्याने संपन्न होणे म्हणजे काय? तुला माहीत आहे की ज्या गृहस्थाचे मन हावरेपणा, लोभ, द्वेष, आळस, तंद्री, अनवधान आणि धांदल यांनी ग्रस्त होते तो मनुष्य दुष्कृत्य करतो. जे कर्तव्य केले पाहिजे त्याचकडे दुर्लक्ष करतो आणि अशा रीतीने सुख व सन्मान यांना पारखा होतो. दहा. हावरेपणा, लोभ, द्वेष, आळस, तंद्री, अनवधान, धांदल आणि शंकेखोरपणा हे मनाचे कलंक आहेत. जो गृहस्थ या मानसिक कलंकापासून मुक्त होतो त्याला थोर आणि भरपूर प्रज्ञा लाभते. दोषरहित अशा प्रज्ञेने त्याची दृष्टी स्वच्छ होते, तो पूर्ण ज्ञानी होतो. अकरा. अशा रीतीने सन्मार्गाने, न्यायाने, थोर परिश्रमाने, मनगटाच्या जोरावर, निढळाच्या घामावर संपत्ती कमविणे ही धन्यता मानण्याजोगी गोष्ट आहे. असा सद्गृहस्थ स्वतःला सुखी आनंदी करतो आणि सदैव सुखसमाधान भोगतो. त्याप्रमाणेच आपले आईबाप, पत्नी, मुलेबाळे, सेवक, कामकरी, मित्र आणि सहकारी सहचारी यांना सुखी आणि आनंदी करतो आणि त्यांना सदैव सुखात ठेवतो. दोन. गृहस्थासाठी विनय.
याविषयी बुद्धाचे विचार सियालवाद सुत्तात अंतर्भूत झाले आहेत. एक. एकदा भगवान राजगृह येथील वेळुवनातील कलंद निवासात विहार करीत होते. दोन. त्या समयी एका गृहस्थाचा सियाल नावाचा तरुण पुत्र प्रातःकाळी उठून राजगृहाच्या बाहेर गेला आणि ओल्या केसांनी आणि कपड्यांनी वर हात जोडून पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर ऊर्ध्व अधर अशा रीतीने आकाश पृथ्वीच्या सर्व दिशांची पूजा करू लागला. तीन. त्याचवेळी सकाळी भगवंतांनी चिवर परिधान करून चिवर व भिक्षापात्र घेऊन राजगृहात भिक्षेसाठी प्रवेश केला. अष्टदिशांची पूजा करणारा सियाल त्यांच्या दृष्टीस पडला आणि त्यांनी विचारले, तू अष्टदिशांची पूजा का करीत आहेस? चार. त्यावर सियालने उत्तर दिले, माझे वडील मृत्यूशय्येवर असताना मला म्हणाले, मुला, तू आकाश पृथ्वीच्या सर्व दिशांची पूजा करीत जा. वडिलांच्या आज्ञेचा मान राखण्यासाठी भगवान मी अशा रीतीने पूजा करीत आहे. पाच. भगवंतांनी त्याला विचारले, व्यवहारी माणसाचा हा धर्म कसा ठरतो? सियालने उत्तर दिले, याशिवाय व्यवहारी माणसाचा कोणता धर्म असणार आणि जर असेल तर तो भगवंतांनी मला सांगावा. सहा. तरुण गृहस्था, ऐक, मी तुला व्यवहारी माणसाचा धर्म सांगतो. तरुण सियाल म्हणाला, ठीक आहे. मग भगवंत म्हणाले, सात. माणसाच्या धर्माने माणसाला दुर्वर्तनापासून परावृत्त होण्यास शिकवले पाहिजे. जीवहत्या करणे, न दिलेले बलात्काराने घेणे, व्याभिचार करणे आणि असत्य बोलणे हे चार दुर्गुण त्याने टाळले पाहिजेत. आठ. सियाला, हे लक्षात ठेव की पापकर्मे पक्षपातीपणा, शत्रुत्व, मूर्खपणा आणि भय यामुळे घडतात. यापैकी कोणताही हेतू त्याच्या कृत्याच्या मागे नसेल तर त्याच्या हातून पापकर्म घडणार नाही. नऊ. माणसाच्या धर्माने माणसाला आपल्या संपत्तीची उधळपट्टी करू नये असे शिकविले पाहिजे. मद्यपानाचे व्यसन, अवेळी रस्त्यावरून भटकत राहणे, जत्रातून परिभ्रमण करणे, जुगारीची सवय जडणे, कुमित्रांची संगत धरणे आणि आळशी सवयी अंगी लावून घेणे यामुळे संपत्तीची दुर्दान होते. दहा. मद्यपानाच्या सवयीने सहा प्रकारची संकटे उद्भवतात. संपत्तीचा खराखुरा नाश, वाढती भांडणे, रोगाधीनता, शीलभ्रष्टता, अश्लील वर्तणूक आणि बुद्धिनाश ही ती सहा संकटे होत. अकरा. अवेळी रस्त्यावर भटकण्याने माणूस सहा प्रकारच्या संकटात सापडतो. ती म्हणजे तो स्वतः, त्याची बायको, मुले आणि त्याची मालमत्ता ही अरक्षित राहतात. त्याप्रमाणेच ज्या गुन्ह्यांचा तपास लागला नाही त्यासंबंधी त्याचा संशय घेतला जातो. खोट्या अफवा त्याला चिकटतात आणि त्यांना तोंड देण्यात त्याला पुष्कळ त्रास सोसावा लागतो. बारा. जत्रेत भटकल्याने तो सहा प्रकारच्या संकटात सापडतो. ती म्हणजे तो सारखा विचार करीत राहतो की नाचणे, गाणे, बजावणे, काव्यगायन, झांजा, ढोलकी कुठे वाजत आहेत का? तेरा. जुगाराने मोहित होणाऱ्यावर येणारी सहा संकटे म्हणजे खेळात जिंकला तर त्याचे सहकारी त्याचा द्वेष करतात, हरला तर द्रव्यनाशाबद्दल तो स्वतः शोक करतो, त्याच्याजवळची नगदी संपत्ती व्यर्थ जाते, न्यायालयासमोर त्याच्या शब्दाला किंमत उरत नाही, त्याचे मित्र आणि सहकारी त्याचा तिरस्कार करतात, लग्नासाठी त्याला कोणीच मागणी घालीत नाही, कारण लोक म्हणतात जुगाऱ्याला बायकोचे पालनपोषण कसे करता येणार.
चौदा. कुसंगतीने सहा प्रकारची संकटे ओढवतात. ती म्हणजे त्याला कोणाही जुगारी, व्याभिचारी, दारूबाज, लबाड पैसे खाऊ आणि हिंसक मनुष्याची मैत्री जडते. पंधरा. आळशीपणाच्या सवयीने ओढवणारी सहा संकटे म्हणजे तो म्हणतो फार थंडी आहे म्हणून मी काम करीत नाही, फार गरमी आहे म्हणून काम करीत नाही, अद्यापि अवकाश आहे किंवा आता फार उशीर झाला म्हणून मी काम करीत नाही. तो म्हणतो फार भूक लागली म्हणून काम करीत नाही. तो म्हणतो हातात फारच काम आहे म्हणून काम करीत नाही. आणि अशा रीतीने जे करायला पाहिजे ते त्याच्या हातून घडत नाही, त्याच्या संपत्तीत भर पडत नाही आणि असलेली संपत्ती हळूहळू नाहीशी होऊ लागते. सोळा. व्यवहारी माणसाच्या धर्माने खऱ्या मित्राची पारख करण्यास त्याला शिकविले पाहिजे. सतरा. मित्र म्हणून म्हणविणारे परंतु वस्तुतः शत्रू असणारे असे चार प्रकारचे लोक आहेत. लोभी पुरुष, बोलघेवडा परंतु कृतीने शून्य असा पुरुष, खुशामत्या पुरुष आणि उधळ्या वृत्तीचा पुरुष. अठरा. यापैकी पहिल्या प्रकारचा मनुष्य बाहेरून मित्रत्व दाखवितो, परंतु आतून तो शत्रूसारखा वागतो, कारण तो देतो थोडे व मागतो अधिक. केवळ भीतीने तो आपले कर्तव्य करीत असतो, परंतु त्याचा मूळ हेतू स्वार्थ साधणे हा असतो. एकोणीस. जो बेलघेवडा आहे आणि कृतीच्या नावाने शून्य आहे असा मनुष्य कितीही मैत्री दाखवित असला तरी तो शत्रूच मानावा, कारण तो आपल्या गत किंवा भावी काळासंबंधी मोठ्या आत्मीयतेने बोलत असला तरी त्याचा हेतू पोकळ शब्दांनी तुमची कृपा संपादन करायची हा असतो. प्रसंग घडताच मात्र तो आपल्या अंगी सहाय्य करण्याचे सामर्थ्य नाही असे सांगून दगा देतो. वीस. खुशामती मनुष्य मित्रासारखा वाटत असला तरी तो शत्रू समजावा. तो दुष्कृत्य करण्याला संमती देतो आणि सत्कृती त्याला असंमत असते. तो तोंडावर तुमची स्तुती करतो, परंतु तुमच्या पाठीमागे दुसऱ्याजवळ तुमची निंदा करतो. एकवीस. त्याप्रमाणेच उधळ्या सोबती मित्रासारखा वाटत असला तरी शत्रूच मानावा, कारण तुम्ही अवेळी रस्त्यावर भटकत असताना तो तुम्हाला सोबत करतो. नाच तमाशा पाहताना तो तुम्हाला सोबत करतो. तुम्ही दूत क्रीडेत मग्न झाला असता तुम्हाला तो सोबत करतो. बावीस. मनपूर्वक मैत्री करणारे चार मित्र असतात. सहाय्यक, सुखदुःखामध्ये समान मैत्री ठेवणारा, सद्वर्तनाचा सल्ला देणारा आणि सहानुभूती दाखविणारा. तेवीस. सहाय्यक हा खरा मित्र समजावा, कारण तुम्ही बेसावध असताना तो तुम्हाला सावध करतो. तुमचे आपल्या मालमत्तेवर लक्ष नसताना तो तिचे संरक्षण करतो. तुम्ही भयग्रस्त झाले असता तो तुम्हाला आश्रय देतो. तुम्हाला एखादे काम करावयाचे असले की तुम्हाला ज्याची गरज असेल ते तुम्हाला दुपटीने पुरवितो. चोवीस. सुखदुःखामध्ये समान मैत्री ठेवणारा खरा मित्र मानावा, कारण तो आपली गुपिते तुम्हाला सांगतो. तुमची गुपिते तो गुप्त ठेवतो. तुमच्या अडचणीत तुमचा त्याग करीत नाही. प्रसंग पडला तर तुमच्यासाठी प्राणदान करायला तयार असतो. पंचवीस. तुम्ही काय केले पाहिजे याचा सल्ला देणारा खरा मित्र मानावा, कारण तो तुम्हाला दुष्कृत्यापासून परावृत्त करतो, सत्कृत्याला प्रवृत्त करतो. जे पूर्वी कधी ऐकले नाही अशा चार गोष्टी तुम्हाला सांगतो आणि सन्मार्ग दाखवितो. सव्वीस. तुमच्याबद्दल सहानुभूती दाखविणारा खरा मित्र मानावा, कारण तो तुमच्या दुःखाने दुःखी होतो, सुखाने आनंदित होतो. तुमची निंदा करणाऱ्यांना तो प्रतिबंध करतो आणि तुमची स्तुती करणाऱ्याची तो प्रशंसा करतो, असे भगवंत म्हणाले.
सत्तावीस. जो धर्म मानवधर्म आहे तो मानवाला षट दिशांची पूजा करण्याऐवजी आपले आईबाप, शिक्षक, पत्नी, मुले, मित्र, सोबती, नोकर चाकर आणि धर्मगुरू यांचा मान राखायला शिकवितो. तीन. पुत्रासाठी विनय. एक. मुलांनी वडिलांची सेवा करावी. त्यांनी असा विचार मनात आणावा की माझ्या वडिलांनी माझे पालनपोषण केले आणि मी त्यांना पोसले पाहिजे. त्यांना जी कर्तव्ये करावी लागली ती आता मी केली पाहिजेत. माझ्या कुळाची परंपरा मी चालवली पाहिजे आणि त्या परंपरेला जुळेल अशी योग्यता मी माझ्या अंगी आणली पाहिजे. वडील मुलावर प्रेम करीत असतात. दुर्गुणापासून त्याला परावृत्त करतात. सद्गुणाचा त्याला उपदेश करतात. आपल्या व्यवसायाचे त्याला शिक्षण देतात. त्याला साजेल असे त्याचे लग्न करून देतात आणि योग्य वेळी आपली सारी मालमत्ता त्याच्यावर सोपवतात. चार. शिष्यासाठी विनय. एक. शिष्याने पुढील प्रमाणे आपल्या गुरुची सेवा करावी. ते आले असता आसनावरून उठून त्यांना मान द्यावा, त्यांना अभिवादन करावे, त्यांची सेवा करावी. ते शिकवतील ते उत्सुकतेने शिकावे. त्यांचे कोणते काम करावयास पडले तरी ते करावे आणि ते अध्यापन करीत असता एकाग्र चित्ताने ते ग्रहण करावे. कारण गुरु शिष्यावर प्रेम करतात. जे त्यांना ज्ञान आहे ते त्या शिष्याला देतात. जे एकदा शिष्याने ग्रहण केले आहे ते त्याचे ज्ञान गुरु अध्यापनाने दृढ करतात. ते सर्व विद्या आणि कला त्याला पूर्णपणे शिकवितात. त्याचे मित्र आणि सोबत्यांशी त्याच्यासंबंधी चांगले बोलतात आणि ते सर्व तऱ्हेने त्याच्या रक्षणाची काळजी वाहतात. पाच. पती पत्नीसाठी विनय. एक. पतीने आपल्या पत्नीचा सन्मान राखून आदरभाव प्रदर्शित करून तिशी एकनिष्ठेने वागून तिला सत्ता देऊन तिला लागणारे दागदागिने पुरवून तिची सेवा करावी. कारण पत्नी त्याच्यावर प्रेम करते. ती सासर माहेरच्या नातलगांचे आदरातिथ्य करून आपले कर्तव्य बजाविते. ती पतिव्रत्याने वागते. आपल्या नवऱ्याच्या उपार्जित संपत्तीवर दक्षतापूर्वक लक्ष ठेविते आणि उद्योगाने आणि कुशलतेने आपली कर्तव्ये पाळते. दोन. कुलपुत्राने औदार्याने, दाक्षिण्याने, दानधर्माने आपल्या मित्रांची आणि सहकाऱ्यांची सेवा करावी. आपल्यासारखेच त्यांना वागवावे आणि आपण स्वतः त्यांना दिल्या शब्दाप्रमाणे वागावे. कारण त्याचे मित्र आणि परिचित त्याच्यावर प्रेम करतात. तो गैरसावध असताना त्याचे व त्याच्या मालमत्तेचे रक्षण करतात. संकटात ते त्याला आधार देतात. त्याच्या आपद अवस्थेत त्याचा त्याग करीत नाहीत आणि त्याच्या परिवाराच्या हिताला जपतात. सहा. धनी व सेवक यांच्यासाठी विनय. एक. धन्याने नोकर चाकरांना पुढील प्रमाणे वागवावे. त्याने त्यांच्या सामर्थ्याप्रमाणे त्यांना काम द्यावे. अन्न व मजुरी द्यावी. ते आजारी पडले असताना त्यांची शुश्रूषा करावी. असाधारण स्वादिष्ट पक्वाने त्यांना वाटून खावी. वेळ पडेल तेव्हा त्यांना रजा द्यावी. कारण नोकर चाकर हे धन्यावर प्रेम करतात. ते त्याच्यापूर्वी उठतात आणि त्याच्यानंतर झोपतात. त्यांना जे द्यावे त्यात ते समाधान मानतात. ते आपले काम चोख बजावतात आणि त्याची कीर्ती सर्वत्र वाढवितात. दोन.
कुलपुत्राने आपल्या धर्मगुरूची सेवा काया वाचा मनसा त्याच्यावर प्रीती करून आपल्या घराचे दार त्यांना सदैव मोकळे ठेवून व त्यांच्या ऐहिक गरजा भागवून करावी, कारण धर्मगुरू आपल्या शिष्याला दुष्कृत्यापासून परान्मुख करतात, त्याला सन्मार्गाचा उपदेश करतात, मायेने त्याच्यासंबंधी विचार करतात, जे पूर्वी कधी कानी पडले नाही ते शिकवितात आणि पूर्वी जे कानी पडलेले असते ते चूक असेल तर त्याची सुधारणा करतात. सात. निष्कर्ष. एक. भगवंतांनी सियालाला वरीलप्रमाणे उपदेश केल्यावर तो म्हणाला, सुंदर, फार सुंदर. एकदा स्थानभ्रष्ट झालेली वस्तू ज्याप्रमाणे परत स्थानावर बसवावी किंवा जे गुपित होते ते उघड करावे किंवा पथभ्रष्टाला सन्मार्ग दाखवावा किंवा काळोखात दीप लावावा आणि डोळे असतील त्यांना सन्मार्ग दाखवावा, अगदी त्याप्रमाणे भगवंतांनी मला अनेक रीतीने सत्य विशद करून सांगितलेले आहे. दोन. मी भगवंतांना त्यांनी सांगितलेल्या धम्माला आणि संघाला शरण जातो. आजपासून आमरण शरण आलेल्या या उपासकाचा स्वीकार करावा. आठ. कन्येसाठी विनय. एक. एकदा भगवान भद्दीय समीप असलेल्या जेतवनात राहत होते. तेथे मेंढकाचा नातू उग्गह याने त्यांना भेट दिली आणि अभिवादन करून तो त्यांच्या बाजूला बसला आणि भगवंतांना म्हणाला, दोन. भगवान, उद्या आपण माझ्या घरी भोजनास यावे. तीन. भगवंतांनी त्याला मूक संमती दिली. चार. भगवंतांनी आपले आमंत्रण स्वीकारले हे पाहिल्यावर उग्गह आपल्या स्थानावरून उठला व भगवंतांना अभिवादन करून तो त्यांच्या उजव्या बाजूने निघून गेला. पाच. रात्र संपल्यावर भगवंतांनी चिवर परिधान केले आणि भिक्षापात्र व चिवर घेऊन ते उग्गहाच्या घरी आले. तेथे त्यांच्यासाठी सज्ज ठेवलेल्या आसनावर ते बसले. उग्गहाने स्वहस्ताने भगवंताचे समाधान होईतोवर अन्न वाढले. सहा. भगवंतांनी भिक्षापात्रावरून आपला हात काढून घेतल्यावर उग्गह त्यांच्या बाजूला बसला आणि म्हणाला, सात. भगवान, या माझ्या मुली, त्या आता पतिगृही जाणार आहेत. भगवंतांनी त्यांना शहाणपणाचा सल्ला द्यावा आणि दीर्घकाळ त्यांना सुख मिळेल, त्याचे हित साधेल असं त्यांना उपदेश करावा. आठ. यावर भगवंत त्या मुलींना उद्देशून म्हणाले, मुलींनो, आम्ही अशा प्रकारचे वर्तन ठेवावे की आमचे आईबाप आमचे सुख आणि हित साधण्यासाठी प्रेमाने ज्या पतीच्या हाती आमचा हात देतील त्या पतीविषयीच्या प्रेमबुद्धीने आम्ही सकाळी लवकर उठून आणि सर्वांच्या शेवटी झोपू, मनपूर्वक काम करू, कुठलीही गोष्ट करायला सांगताना ती गोडी गुलाबीने करायला लावू, नेहमी गोड आवाजात बोलू, असे वागायला शिका. नऊ. त्याप्रमाणेच आमच्या पतीचे आप्तेष्ट, आईबाप, संन्यासी अथवा पूजनीय माणसे या सर्वांना आम्ही मान देऊ, त्यांचा आदर करू. ते आमच्या पतीच्या घरी येताच त्यांना आसन आणि पाणी देऊन त्यांचा सत्कार करू, असे वागायला शिका. दहा. त्याचप्रमाणे पतिगृहीची सर्व कृत्ये, मग ती लोकर विणण्याची असोत किंवा कापूस विणण्याची असोत, मोठ्या कौशल्याने व चपळाईने करू.
कोणत्याही कामाचे स्वरूप नीट समजावून घेऊ, म्हणजे ते आम्हाला सुलभतेने करता येईल किंवा करून घेता येईल असे वागायला शिका. अकरा. त्याप्रमाणेच दूत, कामगार हे आपली कामे कशी बजावतात, प्रत्येकजण काय करतो आणि काय करीत नाही या गोष्टी आम्ही ओळखायला शिकू. कोण किती सशक्त आहे, दुबळा आहे हे आम्ही जाणून घेऊ व त्याला जसे लागते तसे अन्न देऊ असे वागायला शिका. बारा. त्याप्रमाणेच आपले पती जे धनधान्य, रूपे, सोने कमाई करून घरी आणतील ते आम्ही सुरक्षित ठेवू, त्यांच्यावर पहारा आणि देखरेख ठेवू आणि जेणेकरून चोर, दरोडेखोर, लुंगे लफंगे यांच्या नजरेपासून ते सुरक्षित राहील असे सर्व काही करू असे वागायला शिका. तेरा. हा उपदेश ऐकताच उग्गहाच्या मुली अत्यंत प्रसन्न झाल्या आणि त्यांनी कृतज्ञतेने भगवंतांना धन्यवाद दिले.